नमस्कार, मी सौ.पल्लवी प्रशांत काळेल. मी दिघी बोपखेल प्रभाग क्रमांक 4 मधून राष्ट्रवादी शरद पवार गटातून इच्छुक उमेदवार आहे. तर मी आधीचे जे पण उमेदवार आहेत त्यांनी काहीच काम केलेलं नाहीये. रस्त्याचं काम अर्धवट आहे, त्यानंतर पाण्याची सुविधा नाहीये, एक दिवसाआड पाणी येतंय, लाईटी चे इश्यू खूप येत आहेत, 24-24 तास लाईट नसते, कधी कधी 15-15 तास लाईट नसते. तर अशा भरपूर काही समस्या आहेत ज्याच्यामुळे मला असं वाटतं की मी एक सुशिक्षित नागरिक आहे, तर जेणेकरून मी इथे निवडणुकीसाठी उभं राहावं आणि लोकांच्या समस्या सोडवाव्यात.
साधारण महिलांच्या काय समस्या असतील की ज्या तुम्ही सोडवू शकता?
महिलांच्या समस्या म्हणजे जसं की आता तिथे दिघी बोपखेलमध्ये गृहिणी ह्या खूप जास्त आहेत, तर त्यामुळे दिघी बोपखेलमध्ये गृहिणी ह्या खूप साऱ्या आहेत, तर त्यामुळे पाण्याचा जो टाइम ड्युरेशन आहे हे 1 ते 1.5 तासच आहे, ते पण एक दिवसाआड आहे आणि तो पण टाइम टेबल फिक्स नाहीये. तर जेणेकरून मी जर निवडून आले तर आम्ही असा प्रयत्न करू की आम्ही एक सुटेबल टायमिंग ठेवू, जेणेकरून बायकांना त्यांचे बाकीचे कामही पटकन आवरता येईल आणि त्यांचं एक दिनचर्या व्यवस्थित सेट राहील. आणि बाकीचं जर पाहिलं तर दवाखाना अवेलेबल नाहीये, सरकारी दवाखाना तिथे नाहीये. जर कधी एमर्जन्सी आली बायकांना असू दे किंवा कोणालाही असू दे, तर त्या केसमध्ये तिथे सरकारी दवाखाना नाहीये, त्याच्यासाठी आम्ही एक प्रयत्न करू.
तर तुमचा अजेंडा काय?
माझा अजेंडा तर आता बघा, त्यांनी पाण्याची टाकी आणली आहे 10 वर्षाखाली, त्याचं खूप मोठं त्यांनी कोटेशन दिलं, ठीक आहे, पण पाण्याची टाकी आणून सुद्धा 20 दशलक्ष ही पाण्याच्या टाकीची साईज आहे, तरी पण पाणी पुरवठा हा रेग्युलर होत नाहीये. रस्त्याची कामं तुम्ही बघाल तर रस्त्याची कामं अर्धवट राहिलेली, ट्रॅफिक नियोजन नाहीये, त्यानंतर हॉकर झोन सुद्धा आलेले नाहीये आमच्याकडे, तर जेणेकरून जे रस्त्यावर भाजीपाला लावतात ते बिचाऱ्यांचं हातावरचं पोट आहे, ते दुसरीकडे कुठे लावणार? तर एक हॉकर झोन त्यांनी जर दिलं तर तिथे ते भाजीपाला वगैरे लावू शकतात, हातगाड्या लावू शकतात, जेणेकरून ट्रॅफिक मॅनेजमेंट पण व्यवस्थित चालेल तिथे.
नमस्कार, मी प्रशांत विवेकानंद काळेल. मी दिघी बोपखेल येथे राहत असून मी शहर उपाध्यक्ष म्हणून काम करत आहे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटामध्ये. ॲक्च्युली जेव्हा सोडत व्हायची होती तेव्हा मला पुरुषांमधनं थांबायचं होतं OBCमधून, पण सोडत ही महिलांची निघाली, त्यामुळे मी माझ्या वाईफला तिथे प्राधान्य दिलं. आता तिला प्राधान्य द्यायचं माझं मनात असा का आलं, कारण ती IT सेक्टरमध्ये कामाला आहे. बरं, IT सेक्टरमध्ये काम करत असताना जेव्हा आमच्याकडे 15-15 तास लाईट नसते तेव्हा तिला काय काय इश्यू येतात हे ती मला चांगलं माहिती आहे. बरं, एक महिला जेव्हा ती कामावर जाते परत येते, तिला सगळ्यात जास्त काम करावं लागतं आणि त्यावेळेस तुम्ही 1 तास पाणी सोडता, ते पण एक दिवसाआड. आणि तिने ते सांगितलं की एवढी मोठी टाकी बांधून सुद्धा, भोसरी ते दिघीपर्यंत एवढी मोठी लाईन आणून सुद्धा आज तुम्हाला जर काही एक, मी तर म्हणतो तुम्ही दर दिवसाला 2 तासच पाणी सोडा, चालेल आम्हाला, पण तुम्ही तेवढंही नाही सोडू शकत. म्हणजे तुम्ही एवढं मोठं टेंडर पास केलं, ते घडवलं केलं, पण त्याच्या मागं तुम्ही लोकांना तेवढं पुरवू शकले नाही ना पाणी. ते शेवटी जसं 10 वर्षाखाली होतं तेच आत्ता सुद्धा चालू आहे.
पुन्हा तुमची ड्रेनेजची समस्या एवढी आहे की आज तुम्ही जे मोठ्या गाड्यांसाठी म्हणजे ड्रेनेज उपसा करण्यासाठी, मल उपसा करण्यासाठी जे गाड्या तुम्ही टेंडर पास केले, आज ते जर तुम्ही हे बघा ना, त्याची साईज किती आहे. आज जेव्हा डेव्हलपमेंट होत होती, जेव्हा प्लॉट विक्री होत होत्या, तेव्हा 20 फुटाचे रस्ते दिलेले आहेत सगळ्या गल्लींना आणि तुम्ही साईज घेताय गाड्यांच्या त्याच्यापेक्षा जास्त. आज गल्लीत सगळ्यात जास्त ड्रेनेजचे प्रॉब्लेम आहेत. त्या मलचा उपसा कसा करणार? आणि जेव्हा पण एखादं कंप्लेंट जाते तेव्हा तिथून अधिकाऱ्यांकडनं आम्हाला हेच सांगण्यात येतं की मल उपसाच्या गाड्या ह्या छोट्या प्रमाणात नाहीये, त्याच्यामुळं आतलं आमच्याकडनं काम होऊ शकत नाही. तुम्ही जर का मेन रोडवरचा असेल तर सांगा. मग हे कितपत योग्य आहे? मग त्याच्यावरती त्यांनी परत आम्हाला हे पण सांगितलं की आम्ही छोट्या गाड्यांसाठी टेंडर पास केलेत. मग हे कितपत योग्य आहे? हे असं चालणार असेल तर मग तुम्ही विचार करा की लोकांच्या टॅक्समधनं पैसा काढलेला हा कुठं चाललाय आणि कसा चाललाय आणि कुणाच्या खिशात चाललाय. तर आमचं एवढंच म्हणणं आहे, यावेळेस शरद पवार साहेबांचा कौल जास्त आहे आमच्या प्रभागात, त्यांना 100% यश मिळणार, मिळणार म्हणजे मिळणारच. आणि त्यामुळे लोक आम्हाला साथ देतील हे 100% खरं आहे. आज आमच्याकडे 20 ते 25 पदाधिकारी आहेत जे निष्ठावंत आहेत, शरद पवार साहेबांचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि ते 100% आमचा पॅनल निवडून आणणार ही आम्हाला शाश्वती आहे. धन्यवाद.